रामकृष्ण हरी Dnyaneshwari addhyay चौदावा ओवी क्रमांक दोनशे त्र्याण्णव पासून. गुणात वागत असूनही गुणातीत होऊन जो आत्मस्वरूपी रत असतो त्याचा मूळ स्वरूपाविषयी जो अहंकार तो कायम असतो. मग त्या ठिकाणाहून पाहू लागला असता म्हणतो की मी कर्म करता नसून भक्त साक्षीभूत आहे आणि सर्व क्रिया गुणांपासूनच होतात. सत्व रज तम या गुणांपासून निरनिराळी कर्मे जी होतात ती आपण न करता त्याला गुणच कारण आहे. वनशोभेला जसा वसंत ऋतू कारण असतो परंतु तो अलिप्त असतो, तसा मी सर्व क्रिया करीत असूनही अलिप्त आहे. अथवा नक्षत्रांचा लोप व्हावा, सूर्यकांत मण्याने अग्नी उत्पन्न करावा, कमळाने विकसित व्हावे, तमाचा नाश व्हावा, या सर्व गोष्टी एका सूर्योदयापासून होतात, परंतु सूर्य त्याकडे पाहतही नाही. त्याप्रमाणे माझ्या सत्तेने कर्म होत असून सुद्धा मी या देहात अकर्ता आहे. मी दाखवल्याने गुण दृष्टीस पडतात, माझ्या सत्तेने गुण वाढतात, ते नाही तसे झाल्यावर जे बाकी उरते ते सुद्धा मीच होय. धनंजया, याप्रमाणे ज्याच्या हृदयात ज्ञानाचा उदय झाला आहे तो अर्थात गुणातीत होय. मग तो निर्गुण असे ब्रह्म अचूकपणे जाणतो, कारण गुणातीतपणाने त्याला टिळा केलेला असतो. किंबहुना अर्जुना, नदी ज्याप्रमाणे समुद्रत्व पावते त्याप्रमाणे तो माझी सत्ता पावतो. ज्याप्रमाणे नलिकेवरून उठून झाडाच्या दुसऱ्या फांदीवर बसल्यावर राघू भ्रांतिरहित होतो, त्याप्रमाणे जो गुणातीत झाला तो गुणाच्या सपाट्यात न सापडता अहम ब्रह्म असे जाणतो. हे ज्ञानवंता, जो अज्ञान रूप निद्रेत मोठमोठ्याने घोरत पडलेला असतो तो स्वस्वरूपी मिळाल्यावरच जागा होतो. हे बघ अर्जुना, त्याच्या हातून बुद्धिभेदरूपी आरसा खाली पडल्यामुळे त्यात दिसणाऱ्या सुख दुःख रूपी प्रतिबिंबापासून तो मुक्त होतो. मग हे वीरा, देह अभिमान रूपी वारा वाहायचा बंद होऊन त्याच्यावरील जीव आणि ईश या लाटा आत्मस्वरूप सागरात मिळतात. म्हणून असे होण्याबरोबर ते मद्रूप होतात. ज्याप्रमाणे वर्षाकाळाच्या अखेरीस आकाशात उत्पन्न होणारे ढग आकाशातच लय पावतात, पर्जन्यवृष्टी करत नाही, त्याप्रमाणे मद्रूप झाल्यावर तो जरी देहात असला तरी गुणांनी लिप्त होत नाही. ज्याप्रमाणे दिवा भिंगाच्या घरात ठेवला म्हणजे त्याचा उजेड आवरत नाही अथवा वडवानल हा समुद्राच्या पाण्याने सुद्धा विझत नाही, त्याप्रमाणे गुणांच्या येण्या जाण्याने त्याचे शुद्ध ज्ञान मलिन होत नाही. आणि आकाशातील चंद्राचे प्रतिबिंब पाण्यात पडले तरी तो जसा पाण्याहून वेगळा असतो त्याप्रमाणे तो देहात असून सुद्धा गुणाने बद्ध होत नाही. तिन्ही गुण त्याच्या देहात जरी वास करत असले तरी त्याकडे तो डुंकूनही पाहत नाही. याप्रमाणे तो अंतर्यामी निश्चळ असतो, इतका की शरीराचे धर्मही तो जाणत नाही.
साप आपली कात टाकून ज्या वेळेस पाताळ लोकी जाण्यास निघतो त्यावेळेस जसे आपल्या कातीचे काय होईल याकडे तो लक्ष देत नाही, तसे ज्ञानी आपल्या शरीराविषयी निष्काळजी असतात. अथवा कमल उमलल्यावर त्याचा सुवास आकाशात निघून गेल्यावर ज्याप्रमाणे कमल आकाशात येत नाही, त्याप्रमाणे आत्मस्वरूपात ऐक्य झाल्यावर मग तो पुरुष ज्या ठिकाणी धर्मचरण वगैरे काही जाणत नाही. म्हणून जन्म, जरा, मरण इत्यादी जे सहा गुण त्यांचा संबंध देहाच्या ठिकाणी असतो, ज्ञानाच्या ठिकाणी नसतो. घट फुटून त्याच्या ठिकऱ्या झाल्या म्हणजे त्यातील आकाश घटाकाश असे सहज महाकाशात मिळते. तशी देहबुद्धी नाहीशी झाल्यावर जेव्हा आत्मस्वरूपाची ओळख होते तेव्हा अशा स्थितीत आत्मस्वरूपाशिवाय दुसऱ्या कशाचीही आठवण होणार नाही. याप्रमाणे ज्याच्या अंतःकरणात बोध झाला आहे तो जरी देहधारी असला तरी तो गुणातीत आहे असे मी म्हणतो. मेघाची गर्जना ऐकून जसा मोराला संतोष होतो तसा या श्रीकृष्णाच्या भाषणाने पार्थाला फार संतोष वाटला. अशा हर्षयुक्त अंतःकरणाने तो वीर अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, ज्याच्या अंतःकरणात असा बोध झाला आहे त्याची लक्षणे काय आहेत, तो गुणातीत कशा रीतीने वागतो, गुणांचे निवारण कसे करतो, देवा आपण कृपेचे माहेरघर आहात, तेव्हा हे सर्व मला स्पष्ट करून सांगा.